आनंदबाबा यांच्या जन्मदिवसानिमित्त भव्य चातुर्मास सोहळ्याचे आयोजन सुरू आहे. आनंदबाबा हे सर्व धर्मीय बांधवांना आपले मानणारे व त्यांना आपल्या धर्म परंपरेनुसार वागण्याचे, अनुकरण करण्याचे मार्गदर्शन करते देखील होते. जो ज्या धर्माचा आहे त्यांच्या परंपरेनुसार त्याने अनुकरण करावे, त्यांची अशी श्रद्धा होती की कोणत्याही धर्माचा माणूस हा त्या धर्माचा झाला तर तो खरा माणूस बनू शकतो. अशा सर्व धर्मियांचे प्रेरणास्थान ठरलेले आनंदबाबा यांच्या जन्मदिवसानिमित्त चिंचोडी येथे आनंद यात्रेचे आयोजन होते. गतवर्षी या आनंद यात्रेचे संयोजन व प्रसाद वाटप कार्यक्रम पीठाच्या एका मुस्लिम बांधवाने केले असल्याचे संपूर्ण माहिती श्रवण संघीय उपाध्यक्ष हरम विद्या प्रणीत परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
अशा महापुरुषाच्या सव्वाशेव्या जन्मदिवसानिमित्त हा सोहळा चालू आहे. ज्या महापुरुषाने धर्मश्रद्धेला प्रबोधनाचा आयाम दिला, रूढी परंपरा आणि संप्रदायाच्या संकीर्णमधून धर्माला मुक्त करून संघाच्या विशाल आकाशामध्ये धर्म साम्राज्य उभारलं, ज्यांनी क्रियाकांडापेक्षा सुद्धा जीवनातल्या परिवर्तनाला अधिक महत्त्व दिलं आणि मानवसेवा, शिक्षा, आरोग्य ह्या सगळ्या मानव कल्याणाच्या गोष्टीकडं फार दक्षतेने लक्ष दिलं. जो महापुरुष चिचुंडेसारख्या एक लहान गावामध्ये जन्म घेऊन तेरा वर्षी ज्यांनी संन्यास घेतला आणि तेरा वर्षी संन्यास घेतल्यानंतर ब्याण्णव वर्षापर्यंत म्हणून म्हणजे जवळजवळ ऐंशी वर्षापर्यंत वर्षापर्यंत ज्यांनी भारतातल्या सर्व धर्माच्या सर्व जातीच्या लोकांना आपल्या मधुर, रसाळ आणि हृदयस्पर्शी वाणीने धर्माच्या मार्गावर चालण्याकरता बळ दिलं.